प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये कोशिकोनगर ध्यानमंदिर परिसरातील डांबरी रस्त्याच्या काँक्रिटीकरण आणि पावसाळी गटार ड्रेनेज लाईन कामाच्या भूमिपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. या विकास कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे, शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, रामजी रेपाळे साहेब यांचे विशेष सहकार्य लाभले. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हे महत्त्वपूर्ण काम मंजूर होऊन भूमिपूजनाचा मार्ग मोकळा झाला. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासोबतच गटार आणि पावसाळी पाणी निचऱ्याच्या व्यवस्थेसाठी आवश्यक ते ड्रेनेज लाईनचे कामसुद्धा मंजूर झाले असून त्यामुळे परिसरात पावसाळ्यात होणारी जलसांचती, चिखल आणि दुर्गंधी यावर कायमस्वरूपी तोडगा मिळणार आहे. आणि याबाबत परिसरातील नागरिकांनी शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या कामाचे कौतुक करत मनोगत व्यक्त केले.
त्या काशिको कृष्णवन नगरमधील रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झालेली होती. तर आपण स- आम्ही सगळ्यांनी जाऊन अ, बंटी तिदमे साहेबांना, माजी नगरसेवक यांना विनंती केली की आम्ही थोडं लक्ष घालून आणि ते रस्त्याची अत्यंत दयनीय जी परिस्थिती आहे ती चांगले आणि कॉन्क्रिटीकरण, अ, पावसाळी गटार इत्यादी कामं करून द्यावीत. त्यांनी मनावर घेऊन शासनाकडून फंड उपलब्ध करून देऊन कामाचा आता सुरुवात होत आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि पुढे त्यांना शुभेच्छा.
तीस तारखेला सायंकाळी सहा वाजता कृष्णबन कॉलनीमध्ये अ, रस्त्याचं कॉन्क्रीट करण्याचा शुभारंभ आदरणीय माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांच्या हस्ते आणि उपस्थित सर्व आमचे नागरिक, अ, कृष्णबन कॉलनीतले बंधू भगिनी, बऱ्याच दिवसापासून आमची जुनी मागणी होती, परंतु काही गोष्टी आम्ही अ, नगरसेवकात चर्चा केली. जरी मागणी तुम्ही केली होती, परंतु त्या एक फाईल पास करायजवळ आठ महिने लागतात, त्यामुळे कारंभ कार्यक्रमाला किंवा कार्यक कामाला थोडा उशीर झालेला आहे. त्यांनी त्याबाबत दिलगिरी व्यक्त केली, पण त्यांनी या ठिकाणी पावसाळी गटाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अं, बंटी भाऊ, या ठिकाणी थोडं काम लेट झालं चालेल, पण चांगल्या प्रकारे काम करा, जेणेकरून तुमचं नाव आम्ही जिवंत आहे तोपर्यंत कमीत कमी नाव येऊ याची दखल घ्या, <laughs> असे तुम्हाला सर्व नागरिकांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि भविष्यात पुढच्या वाटचालीत सुद्धा तुम्हाला या सर्वांच्या साक्षीने तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोशिकोनगर ध्यान मंदिर आणि इफोरिया जिमच्या पाठीमागील सगळ्या परिसरात रस्त्याची अत्यंत अशी दयनीय अवस्था झाली होती. बऱ्याच वेळा ऑनलाईन पण मी बऱ्याच तक्रारी केल्या होत्या. बंटी भाऊंना मी वारंवार पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला त्यांनी अखेर न्याय दिला. आज खऱ्या अर्थानं नाशिकचा सगळ्यात उच्चभ्रू लोकांचा असा जो परिसर आहे तो आपला कोशिकोनगर आणि ध्यान मंदिराचा परिसर आहे आणि ह्याच भागामध्ये रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था होते. बंटी भाऊच्या आसपास जेवढे आज रस्ते बघितले सिडकोमध्ये, नाशिकमध्ये असे रस्त्याने असे त्यांनी ते त्यांनी केलेलं आहे. तर त्यांना मी एकदा दोनदा बोललो तर जरा आमच्याकडे लक्ष द्या असं, तर त्यांनी त्या म्हणण्याला थोडंसं साथ देऊन आज रोजी उद्घाटन केलं आहे आणि लवकरात लवकर दोन्ही कामांचं अ, लोकार्पण त्यांच्याच हस्ते होईल अशी अपेक्षा करतो आणि त्यांना आपण सर्वांनी भविष्यकाळातही साथ द्यावी अशी माझी विनंती असं आणि त्यांचे खूप खूप आभार.
नागरिकांना आता अधिक सुरक्षित, सुलभ आणि स्वच्छता प्रवासाचा लाभ मिळणार आहे, अनुभव मिळणार आहे. विकास कामांमध्ये गती आणि गुणवत्ता ही शिवसेनेची खरी ओळख आहे. जनतेच्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन प्रवीण बंटी तिदमे यांनी यावेळेस केले आहे.
प्रभाग क्रमांक चोवीस मधील कोशिकोनगर ध्यान मंदिर येथील परिसरामधील गेल्या कित्येक दिवसापासून जो काही प्रलंबित प्रश्न होता की इथे पूर्ण पाण्याचं डबकं साचायचं, त्यानंतर रस्त्याची अतिशय दुरा दुरावस्था झाली होती. गेल्या तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट असताना आपण नगरविकास खाता असेल, माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय दादाजी भुसे साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे व तसेच येथील आमचे एक जे सहकारी अधिकारी आहेत पारधी साहेब, त्यांनी सुद्धा याच्यामुळे मला चांगली मदत केली. त्यामुळे आज येथे आपण चांगला असा विकास करू शकत आहोत. जो काय आज आपण कॉन्क्रीट रस्ता इथे मंजूर केला, त्यानंतर पावसाळी गटार मंजूर केली. त्यामुळे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून इथं जो काही प्रश्न होता तो प्रश्न आज मार्गी लागणार आहे. त्याबद्दल इथे जे काही सगळे नागरिक इथे उपस्थित झाले त्यांचे सुद्धा आभार मानतो व प्रभाग चोवीस मध्ये जी काही विकासाची गंगा चालू आहे त्यासाठी सर्व नागरिकांचे जे काही आशीर्वाद मिळत आहेत त्यामुळे आपण काम चांगलं असं उभं केलं आहे व निश्चित हा रस्ता सुद्धा एक उत्कृष्ट असा, जे बाकी रस्ते केले आहेत हा पण रस्ता उत्कृष्ट होईल. पावसाळी गटर सुद्धा चांगलं नियोजन होईल, कुठलं पावसाचं पाणी इथे साचणार नाही व चांगला असा सुसज्ज रस्ता मॉडेल रोड आपण इथे तयार करू आणि सगळ्यांना गवाही देतो. आपण सर्वजण इथे उपस्थित झाले त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी देवराम संदाने, विष्णू वारुंगसे, दिनकर गांगुर्डे, आकाश करंजकर, शिवाजी आव्हाड, सुरेश भावसार, शिवमूर्ती गोरडे, सुरेश वाणी, बापू कारवार, मारुती फड, भूषण जाधव, निलेश बहाळकर, प्रकाश अहिरे, प्रकाश शिरोडे, प्रशांत गंगाळे, देवराम सैंदाने, राजेंद्र गुरव, सुरेश धामणे, भूषण जाधव, शिवाजी आव्हाड, खानंदे साहेब आदी स्थानिक नागरिक उपस्थित होते. शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.